नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की एकदा एक साधू असतात जे आपल्या काही शिष्यांना घेऊन प्रवचन देत असतात आणि प्रवचन देत असताना त्यांच्यामधीलच त्यांचा एक शिष्य उठतो आणि त्या साधूंना म्हणतो, गुरुदेव आज आम्हाला एक अशी गोष्ट सांगा की मनुष्य इच्छा असून सुद्धा त्याला दुःख देणाऱ्या गोष्टीपासून स्वतःला का थांबवू शकत नाही? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले की it's okay, सांगतो मी तुम्हाला. आणि गुरुदेव म्हणाले, कसं असतं माहिती आहे का, एक गाव असतं आणि त्या गावामध्ये एक व्यक्ती राहत असतो ज्याला माकड पकडता येत असतं. तो व्यक्ती कसलंही माकड पकडत असतो. त्याच्याकडे विशिष्ट पद्धती असतात माकड पकडण्याच्या आणि त्याच्या त्या विशिष्ट पद्धतींमुळे तो संपूर्ण पंचकृषीमध्ये खूप फेमस असतो. मग एकदा काय होतं, त्या माकड पकडणाऱ्या व्यक्तीकडे दोन माणसं येतात आणि ते माणसं म्हणतात की बाबा, आमच्या घरी एक माकड येतं रोज आणि ते एवढा उत्पात देतं ना आम्हाला की आमच्या घराचं पूर्ण त्यांना धासधूस करून जातात आणि तो आम्हाला रोज इतका त्रास देतोय ना, आम्ही पूर्ण परेशान झालो त्याच्या त्रासामुळं, कृपया काहीतरी करा. मग तो जो माकड पकडणारा जो शिकारी असतो तो म्हणतो की ठीक आहे, उद्या येतो मी तुमच्या घरी. मग दुसरा दिवस उजाडतो आणि तो जो व्यक्ती असतो माकड पकडणारा तो त्यांच्या घरी जातो. घरी गेल्यानंतर तो घरातल्या सगळ्या व्यक्तींना बोलावतो आणि म्हणतो, तुमच्या घरात जेवढं पण खायचं काही पदार्थ असतील ते तुम्ही एका खोलीमध्ये न्या आणि ती खोली बंद करून टाका. मग हा जो माकड पकडणारा व्यक्ती असतो ना, तो घराच्या छतावरती जातो आणि त्या ठिकाणी एक भांडं ठेवतो. त्या भांड्याच्या तोंडाला एक चांगलं दावं बांधतो आणि त्या दाव्याची दुसरी बाजू एका कठीण पोलला बांधतो, जेणेकरून माकडाला ते सुटू नये आणि तो खाली येतो. आणि थोड्या वेळानं तो माकडवाला ज्यावेळेस छतावरती जाऊन बघतो ना, तेव्हा ते माकड त्या भांड्यामध्ये अडकलेलं असतं. मग त्या घरातले जे लोक होते ना, ते आश्चर्य करायला लागतात की तुम्ही हे सगळं कसं केलं, आजपर्यंत आम्ही भरपूर लोकांना बोलवलं, नाही नाही ते आम्ही सगळ्या गोष्टी करून बसलो, पण तुम्ही त्याला कसं पकडलं? त्यावर तो व्यक्ती हसला आणि म्हटला की माझ्याकडे जे भांडं आहे ना, त्या भांड्याचं तोंड लहान आहे. ज्यावेळेस माकड त्याच्यामध्ये हात घालतं ना, त्यावेळेस त्याचा हात जातो, पण ज्यावेळेस माकड त्याचा हात काढण्याचा बाहेर प्रयत्न करतो ना, त्यावेळेस त्याचा हात निघत नाही, कारण त्या भांड्यामध्ये मी चणे ठेवलेत. ज्यावेळेस ते माकड त्या भांड्यामध्ये हात घालतं आणि चणे बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं ना, त्यावेळेस त्याच्या हाताचा आकार मोठा झालेला असतो, त्यामुळे त्याचा हात बाहेरच नाही निघत, तो त्या ठिकाणीच अडकून राहतो. आणि हे सगळं बोलत असताना त्या ठिकाणी माकड भरपूर प्रयत्न करत असतं ते हात बाहेर काढण्याचा, पण त्याचा हात बाहेरच निघत नाही, कारण त्या भांड्यामध्ये त्या व्यक्तीनं लालच ठेवलेलं असतं. जर माकडाच्या मनात आलं आणि त्याने जर ते चणे सोडले ना तर त्याचा हात एका क्षणात बाहेर निघू शकतो. पण त्याच्या मनामध्ये जे चण्याप्रती लालच असतं ना, तेच लालच माकडाची जी मूठ असते ना ती सोडू देत नाही. आणि ह्या माकडाप्रमाणेच मनुष्यसुद्धा आयुष्यामध्ये दुःखाला धरून बसला आहे. आणि वरून माणूस म्हणतो की सगळीकडे निराशा आहे, सगळीकडे दुःख आहे. एक क्षणाचीच गोष्ट आहे, सोडल्यानंतर तो मुक्त होऊ शकतो, पण सोडायला धाडस लागतं, जे खूप कमी लोकांमध्ये असतं. गौतम बुद्ध म्हणतात, माणसाचं सर्वात मोठं दुःख म्हणजे कुठल्या तरी गोष्टीशी स्वतःला बांधून घेणं, कुठल्या तरी गोष्टीला पकडून ठेवणं. प्रत्येक व्यक्तीला माहीत असतं की त्याला कुठल्या गोष्टीमुळे दुःख मिळतंय, कुठल्या गोष्टीला त्यानं बांधून ठेवलंय. मनुष्याला माहीत आहे की जर त्याने त्या गोष्टी सोडल्या ना तर तो मुक्त होऊ शकतो, परंतु तो त्या दुःखामध्ये कुठे ना कुठेतरी आनंद शोधतोय, सुख शोधतोय, त्यामुळेच तो त्याला सोडू शकत नाहीये. आणि तेच दुःख दिवसेंदिवस कुठे ना कुठेतरी वाढत चाललंय. या गोष्टीमधून आपण शिकतो की मनुष्याला माहीत असतं की त्याच्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे त्या दुःखाचं कारण काय आहे, परंतु खूप कमी लोक त्या कारणाला समाप्त करतात. आणि हे समाप्त करत असताना तीन गोष्टी आपल्यासोबत होत असतात. पहिली गोष्ट अशी होते की ती व्यक्ती किंवा ती गोष्ट आपल्याला सोडून जाते आणि ज्यावेळेस ती न सांगता आपल्याला सोडून जाते ना त्यावेळेस आपल्याला भरपूर त्रास होत असतो, खूप भयानक. दुसरी गोष्ट अशी असते की वेळ आपल्याला त्या गोष्टीपासून दूर करते. आणि तिसरी गोष्ट अशी असते की आपण त्या गोष्टीपासून जाणीवपूर्वक लांब जातो आणि त्यावेळेसच ॲक्च्युअलमध्ये आपण मजबूत बनत असतो. ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीला सोडतो ना त्यावेळेस आपल्याला थोडा बहुत त्रास होतो, पण ते आपल्यासाठी खूप चांगलं असतं, कारण पुढे चालून आपल्याला आयुष्यामध्ये पश्चाताप होत नसतो. तर हिंमत करा आणि आपल्या हातात जे अडकलेले चणे आहेत ना त्यांना सोडून द्या, एवढं सांगू इच्छितो. I hope की तुम्हाला हा विषय आवडला असेल. बऱ्याच जणांना ह्या कहाणीमधून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर देखील करू शकता. अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. असेच नवीन नवीन भरपूर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. जर तुम्हाला वाटत असेल की मी एखाद्या विषयावरती बोलावं तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. आपल्या जर काही अडचणी असतील तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकतात. आपण मिळून नक्कीच त्या गोष्टीवर काही ना काहीतरी तोडगा काढू आणि आपल्या आयुष्याचा जो प्रवास आहे ना त्याला आणखी सुखकर करण्याचा प्रयत्न करू. All the best. धन्यवाद.